मुंबईच्या अनेक भागांमध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा केला जातोय. मुंबईला पाणीपुरवठा करणारी धरणं ही पूर्ण क्षमतेनं भरलेली असली तरी ऐन दिवाळीच्या तोंडावर मुंबईतील अनेक भागात पाणी टंचाई जाणवू लागली. शिवप्रतीक्षा नगर, अंधेरी, गोराई या भागातून मोठ्या प्रमाणावर तक्रारी येऊ लागल्यात. तर दिवाळीच्या अभ्यंग स्नानाला या भागात पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. अंधेरी पूर्व आणि विलेपार्ले पूर्व परिसरात सुद्धा कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. मुंबईच्या काही भागांमध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा केला जातोय. खरं तर आजपासून दिवाळी सुरू होते. दिवाळीचं आज पहिलं अभ्यंग स्नान आहे आणि अभ्यंग स्नानाच्या दिवशीच मुंबईकरांना पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. अंधेरी पूर्व, विलेपार्ले पूर्व या परिसरात सुद्धा पाणी टंचाईची तक्रार केली जाते. तर बोरिवली पश्चिमेत असलेल्या गोराई भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर तक्रार येत आहेत. अभ्यंग स्नानाच्या दिवशी मुंबईकरांना पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. मुंबईच्या अनेक भागात कमी दाबानं पाणी पुरवठा केला जातोय अशा प्रकारच्या तक्रारी या केल्या जातात. अंधेरी पूर्व, विलेपार्ले पूर्व, गोराई या सगळ्या परिसरातून या तक्रारी केल्या जातात. शिवप्रतीक्षा नगर, अंधेरी, गोराई या भागातून मोठ्या प्रमाणावर तक्रारी केल्या जात आहेत. खरं तर आजपासून दिवाळी सुरू झालेली आहे. आज दिवाळीचं पहिलं अभ्यंग स्नान आहे आणि अभ्यंग स्नानाच्या दिवशी मुंबईकरांना पाणी टंचाईची झळ सहन करावी लागते.